मी जात रे. आज नाही, जाऊ दे. नाही नाही.
8 0 1 थेट 20 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
मग सकाळीच का नाही आणला बरं तो आपण? जाय.
आघा 0 44 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
नमस्कार, राम राम मंडळी. सर्व पाहुणे रावळ्यांना विनंती आहे की या लाईव्हवरती पटापट आणि आपल्या व्यासपीठावरती स्थानपन्न व्हावं.
0 1 मिनिट 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
तर सर्व पाहुणे रावळ्यांना विनंती आहे की आपल्या व्यासपीठावर स्थानपन्न व्हावं. नाही रे.
1 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
मी येत नाही बरं.
1 0 आता पाहत आहेत 0
नाही, नाही. नाही नाही, जाय बरं रे. मी येत नाही बरं. नाही नाही. नाही नाही.
2 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्व मित्रमंडळींना विनंती आहे की स्थानपन्न व्हावं लाईव्हवरती.
2 0 आता पाहत आहेत 0 लाईक. कॅमे माय कॅ स थेट 2 1 आता पाहत आहेत 1 लाईक.
Thank you like केल्याबद्दल. तुझे संग प्रीत लगाई सजना, ओ सजना, सजना, हाय बेदर्दी है.
लगाई सजना.
आघाड ल श संदीप ऑफिशियल. दिलीप दादा नमस्ते बटन.
नमस्ते नमस्ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे काका तुमचं माझ्या लाईव्ह वरती. जा तुम्ही.
काय गुत्तगुण एवढं लाईव्ह वाचून लय.
नाही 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 नाही, गुत्ता रे भाऊ.
नाही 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 नाही.
जा तुम्ही.
हे बटन.
मी जात नाही, मी येत नाही म्हटलं, सोड रे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म.
लिंक उपलब्ध आहे. पहा चॅट पर्याय न कॅ मा कॅ र श आणि स थेट 3 24 आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला.
20 आता पाहत आहेत एक लाईक.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. सर्व पाहुण्या रावळ्यांना विनंती आहे की आपल्या व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावं. लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. जाणार आहे.
अरे येत नाही कशाला खुशामत करतो रे?
4 11 आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी पटापट पटापट लाईक करून घ्या.
4 मी 6 आता पाहत आहेत एक लाईक. थेट स आ श र कॅ मा कॅ श न च संदीप ऑफिशियल. दिलीप दादा नमस्ते. हे बट चॅट पर बॉट चॅट बॉट चॅट निवडले आहे. निवडलं यूट्यूब चॅट पर्याय श ला हे संदीप ऑफिशियल. दिलीप दादा नमस्ते. हे लाईक श चॅट प न श कॅ मा कॅ री शॉ आ समा थेट 4 6 आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट.
मा कॅ श न च
Savita Deshmukh, face red droopy eyes, face red droopy eyes, face red droopy eyes, Patana.
मला काय राग येऊन काय फायदा आहे?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला तर दिसत नाही बरा राग.
Raise_pen ALU खाओगे बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
भाई, जरा गलत कमेंट करेंगे तो तुम्हारा गूगल कम्युनिटी को तकरार करूंगा मैं.
हे raise_pen ALU खाओगे बॉटम रेज मेस मेस तक्रार यूट्यूब मेस निवडला नाही रेडिओ बटन नको असलेला व्यावसायिक निवडला निवडला मे तक्रार करा यूट्यूब हे ठीक बटन यूट्यूब हे raise_pen ALU हे raise_pen ALU bottom sheet मेस तक काट ले च नियंत्रक म्हणून वापरकर्त्याला कालबाह्य म्हणून या चॅनलवरील वापर यूट्यूब हे चॅट पर्याय निर शेअर नि च रे हटवी रेज_पेन ला दिलीप मिसाळ रेलगावकर ने लपवले.
आप देखो भाई. अब तेरा तो कुछ अब तो तेरा तो बैंड बजने वाला है भाई.
चॅट नि कॅ श आ स थेट पाच आता पाहत आहेत एक लाईक.
जो गलत कमेंट करेगा उसको स्वर्ग में भेजा, नरक में भेजा जाएगा. सर्वांनी पाहुण्या रावळ्यांनी यावे.
थेट स आ श र कॅ म कॅ श न च सबीट देशमुख आणि तू विनाकारण आमच्यावर राग कळत तर आम्ही कोणा जवार कंप्लीट करा बटन.
तुमच्यावर कशाला काढू?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
या कोणाच तरी लाईव्ह वरती तुमच्यावर कशाला राग काढू मी? आता तुम्ही कोणाजवळ करसाल तक्रार?
चॅट श म कॅ श आ थेट पाच आता पाहत आहेत एक लाईक.
हं. सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. तुझी संग
दोन आता पाहत आहेत एक लाईक.
तुमचा राग भरणं बहुत स्वाभाविक आहे.
सा थेट स आ श र क श न च हे सबीट देशमुख कधी म्हटलं काय दाजी माझ्याकडून चुकी झाली असेल तर माफ करा असं म्हटलं का कधी तू डिलीट बटन.
मग म्हणलो नव्हतं का मी?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पंचमीच्या वेळेस म्हटलो होतो मी तुम्हाला. नागपंचमीच्या वेळेस आणि मागच्या वेळेस पण म्हटलो होतो तुम्ही गणपतीच्या पिरियडला. तुम्ही समजून घेतलं का तरी?
हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये निर्माण श कॅ म कॅ री श आ स थेट तीन आता पाहत आहेत एक लाईक.
तुम्ही रागीट खूप आहे रे बाबा. तुमची मी मस्करी केलते आम्ही थोडं <clears throat> सर्वांनी या लाईव्हवरती पटापट. सर्व प्रथम प्रमुख पाहुण्यांना विनंती आहे. गणपतीचं पिरियड होतं त्या बॅच.
आठ थेट श री कॅ म कॅ श न च हे सबीट देशमुख माझ्या आयडीला तर हॅक करून ब्लॅक लिस्टमध्ये बटन.
तुम्हाला काढणार आहे मी, काढतो तुम्हाला, थांबा.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
तुम्हाला काढतो मी. ते एका चॅनलवरती जाऊन काढतो मी दुसऱ्या मोबाईलला.
चॅट श कॅ म री श आ स थेट आ तीन आता पाहत आहेत एक लाईक. आठ थेट आ श री कॅ म कॅ श न च हे सबीट देशमुख अरे तू माफी पण मागितले नाही बटन.
काढलेलं आहे मी, काढतो मी तुम्हाला, काळजी करू नका. तुमच्या आयडीला कसे? मग पंचमीच्या वेळेस तुम्हाला माफी मागितली ती.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
एकदा गोकुळाष्टमीच्या वेळेस.
हे चॅट श कॅ कॅ री श आ स थेट नऊ एक आता पाहत आहेत एक लाईक.
या सर्वांनी पटापट पटापट लाईक करा लाईव्हला, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
9 1 आता पाहत आहेत 1 लाईक. पुढे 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 शीर्षक.
मी खेळतो आता.
आघाडीचे 0 आता पाहत आहेत 1 लाईक. 9 1 आघाडीचे 1 9 मिनिटे 29 सेकंद. 1 आता पाहत आहेत 1. तुम्ही थेट आहात. थेट. ओरिएंटेशन लॉक. 9 मिनिट. थेट.
मला फोन.
तुम्ही थेट आहात.
मी ब्लॅकलिस्टमध्येच टाकतो हा नंबर.